धरणातून पाणी सोडल्यानंतर कराडला पुराचा धोका संभवू शकतो. या पार्श्वभूमीवर भाजप नेते डॉक्टर Atul Bhosale यांनी कराडमधील अनेक ठिकाणाची पाहणी केलेली आहे. बाबा, काय सांगाल, पाहणी केलेली आहे आपण?
कराड शहराला नेहमीच पूरस्थितीचा धोका राहिलेला आहे आणि ज्या परिसरामध्ये प्रथम पाणी येण्याचा धोका असतो, ज्या कराडच्या लो लाईंग एरिया आहे त्याची आम्ही पाहणी केली. तिथं नागरिकांच्या आम्ही कमिट्या करण्याच्या बाबतीमध्ये स्थानिकांना सूचना दिल्या की जर का इथं पूरस्थिती निर्माण झाली तर आपल्याला नेमकं पहिल्यांदा काय करायला लागेल. लोकांचं इव्हॅक्युएशन असेल किंवा काही सामग्री असेल, तुमच्या काही घरांमध्ये पाणी येण्याची शक्यता आहे, त्यांचं साहित्य असेल, ते हलवण्यासाठी देखील प्रशासनाला तशा पद्धतीच्या सूचना केलेल्या आहेत. ज्या ठिकाणी प्रथम पाणी येतं अशा एक दोन एरियाजमध्ये आम्ही गेलो आणि तिथं देखील नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना आम्ही बोलवून घेतलं होतं. त्यांना सांगितलं की जवळच्या ज्या शाळा आहेत, ज्या आपण आता नगरपालिकेने तिथं लोकं हलवण्याचा प्लॅन केलेला आहे, तिथं सगळ्या नागरिकांना आपण लवकरात लवकर न्यावं. त्यांचं घरातलं साहित्य आहे ते देखील आपण शिफ्ट करायचा प्रयत्न करू, जेणेकरून लोकांचं नुकसान कमी होईल. फक्त यामध्ये एकच काळजी घेणं गरजेचं आहे की पाणी अगदी घरामध्ये येईपर्यंत लोकं घरात थांबता कामा नये, याची काळजी प्रशासनाला घेण्याच्या बाबतीमध्ये आम्ही सूचना केलेल्या आहेत. NDRFची देखील टीम कराडमध्ये दाखल झालेली आहे. NDRFचे आदरणीय पासवान साहेबांशी माझी आत्ता चर्चा झाली. खरं तर NDRFचे मी मनपूर्वक आभार मानतो की ते स्वतःच्या जीवावर खेळून लोकांची सेवा करतात, नागरिकांना बचावण्याचं काम करतात. मागं देखील NDRFने एक्सलंट काम केलेलं आहे आणि आत्ता देखील त्यांची चांगलं काम करण्याची तयारी आहे. लोकांना घाबरण्याची गरज नाही, अशा प्रकारचं NDRFची तयारी देखील आहे. 30 लोकांची NDRFची टीम ही कराडमध्ये दाखल झालेली आहे. मी सगळ्या नागरिकांना विनंती करतो की आपण ह्या संकटमय परिस्थितीमध्ये प्रशासनाला पूर्ण सहकार्य करा. प्रशासन देखील हे तत्परतेने आपल्याला कसलीही अडचण येणार नाही नागरिकांना, याच्यासाठीचा प्रयत्न करा.
प्रशासनाला सतर्क राहण्याचे डॉक्टर Atul Bhosale यांनी आदेश दिलेले आहेत. सुहास पाटील, जय महाराष्ट्र न्यूज, कराड.